नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे स्मार्ट कृषी सल्ला या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण मिरची शेतीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. मिरची लागवड, खत व्यवस्थापन, बाजार विक्री. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी आम्ही एक खास बोनस टिप सांगणार आहोत जी तुम्हाला जास्त नफा मिळवून देईल. हे रहस्य कोणालाच माहीत नाही. एक एकरात शंभर क्विंटलपेक्षा जास्त मिरची उत्पादन घेता येईल का? होय, पण त्यासाठी तुमची मेहनत करण्याची क्षमता, योग्य नियोजन, खत व्यवस्थापन आणि रोग नियंत्रण करणे महत्त्वाचे आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हे रहस्य माहीत नसते आणि त्यामुळे उत्पादन कमी होते. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे गुपित उपाय सांगणार आहोत जे तुम्हाला दुप्पट उत्पादन मिळवून देतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हाला एक स्पेशल टिप मिळणार आहे जी तुमच्या मिरची पिकासाठी गेम चेंजर ठरेल. शेतकरी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये मिरची लागवडीचे सर्व गोष्टी कव्हर करणार आहेत. मिरची लागवडीसाठी योग्य हंगाम आणि महिने, मिरची लागवडीसाठी योग्य वाण बेस्ट व्हरायटीज, मिरची लागवडीसाठी योग्य जमीन आणि मशागत, रोपवाटिका तयार करणे आणि रोपांची काळजी, मिरची लागवडीतील अंतर आणि योग्य लागवड पद्धती, खत व्यवस्थापन फर्टिलायझर मॅनेजमेंट, पाणी व्यवस्थापन इरिगेशन मॅनेजमेंट, तण नियंत्रण आणि रोग व्यवस्थापन, मिरची तोडणी आणि विक्री व्यवस्थापन, मिरची विक्रीसाठी सर्वोत्तम बाजारपेठ. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. मिरची लागवडीसाठी योग्य हंगाम आणि महिने. उन्हाळ्यात मिरची लागवडीसाठी मार्च पंधरा ते पंधरा एप्रिल हे महिने सर्वात योग्य आहेत. रोपे तयार करण्यासाठी फेब्रुवारी ते मार्चमध्ये रोपवाटिका तयार करावी. लागवड योग्य वेळेवर केल्यास जास्त उत्पादन घेता येते आणि जादा बाजारभाव मिळतो. मिरची लागवडीसाठी योग्य वाण बेस्ट व्हरायटीज. उन्हाळ्यात मिरची लागवडीसाठी जास्त उत्पादन देणारी वाण व अधिक प्रतिकारशक्ती असलेल्या वाणाची निवड करणे आणि जास्त बाजारभाव असलेली वाण निवडणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला काही वाणाची नावे सांगितली आहे. तुम्ही तुमच्या भागात कोणतं वाण चांगले येते त्याप्रमाणे निवड करावी. हायब्रीड आणि संकरित वाण संपन्न, बायो तीनशे अडतीस, लंका दोनशे त्र्याहत्तर, महिको, तुषार, जी चार, काशी अनमोल इत्यादी वाण उन्हाळ्यासाठी चांगल्या आहेत. तेजस्विनी, सुलोचना, अन्नपूर्णा या संकरित जाती अधिक उत्पादन देणारी आहे.
मिरची लागवडीसाठी योग्य जमीन आणि मशागत. सुपीक, गाळाची किंवा गाळ माळरान मिक्स जमीन सर्वोत्तम असते. सेंद्रिय पदार्थ आणि सच्छिद्र माती असलेली जमीन अधिक उत्पादन देते. पीएच मूल्य सहा पूर्णांक शून्य दशांश ते सात पूर्णांक पाच दशांश असलेली जमीन चांगली मानली जाते. जमीन मध्यम काळी, पाण्याचा निचरा होणारी असावी. मिरची लागवडीसाठी योग्य अंतर रोप ते रोप अंतर दीड फूट ते दोन फूट व सरी ते सरी अंतर चार ते पाच फूट पाहिजे. झीकझाक पद्धतीने रोपे लावावीत. उन्हाळ्यात मोकळे अंतर ठेवले तर हवेचा चांगला वावर राहतो व रोग कमी होतात. मिरची बेडवर लावली तर अधिक उत्पन्न मिळते, कारण की बेडवर ज्यादा पाणी साचून राहत नाही, त्यामुळे झाडांची मुळे सडत नाही. खत व्यवस्थापन आणि कीटकनाशकाची फवारणी. सेंद्रिय आणि रासायनिक खतांचे संतुलित व्यवस्थापन करावे. मुळींच्या चांगल्या वाढीसाठी दहा ते पंधरा टन शेणखत किंवा कंपोस्ट खत प्रति एकर टाकावे. लागवडीच्या वेळी di ammonium phosphate D A P चाळीस किलो एकर टाकावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तीन दिवसांत एक अळवणी करणे आवश्यक असते. त्यासाठी मिरची पिकासाठी पहिली ड्रेंचिंग मातीमध्ये औषध मिसळून देणे गरजेचे आहे. रोप लागवडीनंतर तीन ते चार दिवसांनी करावी. यासाठी खालील औषधे वापरता येतात. एक. बुरशीनाशक फंजिसाइड मुळकूज व करप्या रोगासाठी कार्बेन्डाझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी बावीस तीन एक ग्रॅम प्रति लिटर पाणी. ट्रायकोडर्मा विराय पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी सेंद्रिय पर्याय. कीडनाशक इन्सेक्टिसाइड मुळकूज व पांढऱ्या माशीपासून संरक्षणासाठी क्लोपिरिफॉस वीस टक्के एक दोन मी ली प्रति लिटर पाणी. फिप्रोनिल पाच टक्के एस सी दीड मी ली प्रति लिटर पाणी. वाढीसाठी bio stimulant growth promoter humic acid अधिक अमिनो ॲसिड दोन मी ली प्रति लिटर पाणी या प्रमाणात द्रावण मिसळून ड्रिचिंग करावी. प्रति एकर ड्रिचिंग करण्यासाठी दोनशे लिटर पाणी भरपूर आहे. टीप: ड्रेंचिंग सकाळी किंवा संध्याकाळी करावी. औषधांचे प्रमाण व पद्धत कंपनीच्या सूचनेनुसार वापरावी. सेंद्रिय शेतीसाठी जीवामृत किंवा वर्मी वॉश वापरू शकता. वीस दिवसांनी युरिया वीस किलो प्रति एकर देणे. फुलोऱ्याच्या वेळी पोटॅशियम सल्फेट पंधरा किलो प्रति एकर देणे. सूक्ष्म अन्नद्रव्ये मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन फवारणीने द्यावी. प्रमुख कीड व त्यांच्या नियंत्रणासाठी फवारणी. रोग व कीड व्यवस्थापन. सर्वात मोठ्या समस्या फुलकिडे, थ्रिप्स, पाने वाकडी होतात.
लाल कोळी माइट्स पाने पिवळी पडतात. बुरशीजन्य रोग पावडरी मिल्ड्यू पानांवर पांढरा थर येतो. रोग व कीड नियंत्रण. फुलकिडे तुमच्या मिरचीच्या झाडांचे मोठे नुकसान करू शकतात. यासाठी एक सोपा उपाय म्हणजे पाच टक्के निंबोळी अर्क फवारणी करा. जास्त समस्या असेल तर स्पिनोसॅड एक मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करा. लाल कोळीसाठी सल्फर पावडर पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. बुरशी नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा किंवा बाविस्टीन दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करावी. तण नियंत्रण ठेवण्यासाठी लागवडीपूर्वी एकरी दीड लिटर ग्लायफॉसेट फवारणी केल्यास तण नियंत्रण होते. वाढीच्या टप्प्यावर गवततण नियंत्रित करण्यासाठी पेंडिमेथालिन पेंडमेथालिन दोन लिटर प्रति एकर फवारणी करावी. पाणी व्यवस्थापन इरिगेशन मॅनेजमेंट. मिरची पिकासाठी पाणी व्यवस्थापन करणे आवश्यक असते. त्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर करावा. मिरचीच्या झाडांना पाणी कमी पडले किंवा जास्त झाले तर फुलगळ होऊ शकते. ठिबक सिंचन वापरल्यास झाडांना योग्य प्रमाणात पोषण मिळते आणि उत्पादन वाढते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा हलकं पाणी द्या. मिरची तोडणी आणि विक्री व्यवस्थापन करणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. मिरचीचं उत्पादन घेतल्यानंतर त्याची योग्य वेळेत तोडणी आणि विक्री करणे खूप महत्त्वाचे असते. योग्य नियोजन केल्यास उत्तम दर मिळू शकतो आणि आपला नफा वाढतोय. मिरची तोडणी करण्याची योग्य वेळ केव्हा असते? मिरची तोडणीची वेळ मिरचीच्या प्रकारावर आणि बाजारातील मागणीनुसार ठरवता येईल. हिरव्या मिरचीसाठी फुलोऱ्यानंतर पन्नास ते साठ दिवसांनी पहिली तोडणी करावी. लाल मिरचीसाठी मिरची पूर्णपणे पिकल्यावर आणि लालसर रंग येण्यास सुरुवात झाल्यावर तोडणी करावी. बियांसाठी मिरची झाडावर संपूर्ण मिरची वाळल्यावर तोडणी करावी. पहाटे किंवा संध्याकाळी तोडणी करावी, कारण जास्त उन्हात तोडणी केल्यास मिरचीचे ताजेपणा कमी होतो. पहिली तोडणी हळूवार करा, कारण झाडाला इजा झाली तर पुढच्या उत्पादनावर परिणाम होऊ शकतो. आता आपला शेवटचा विषय आहे आणि तोच ज्यादा महत्त्वाचा आहे. मार्केटिंग आणि विक्री व्यवस्थापन करणे आवश्यक असते. तुमच्या गावात शेतकरी गट तयार करावे, त्यांचे सर्वांना फायदा होतो. जास्त माल तयार केले तर दुसरीकडे विक्री केली जाते. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांवर भेट द्या. ऑनलाईन विक्री प्लॅटफॉर्म ॲग्री बाजार, कृषी मंडी, इनाम बद्दल थोडी माहिती ठेवणे आवश्यक आहे. बाजारपेठेतील मागणी आणि दर याचा अभ्यास करा. शेतीत नफ्याचे बीजारोपण योग्य नियोजनानेच होते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिरची लागवडीसाठी संपूर्ण मार्गदर्शन पाहिले. योग्य हंगाम, उत्तम वाण, जमीन तयारी, खत व्यवस्थापन आणि रोग नियंत्रण यासंदर्भात सविस्तर माहिती घेतली. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया कमेंटमध्ये तुमचे अनुभव आणि प्रश्न सांगा. शेतकरी मित्रांनो, योग्य नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून तुम्हीही शंभर क्विंटलपेक्षा जास्त मिरची उत्पादन घेऊ शकता. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या शेतातील अनुभव आणि शंका कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्मार्ट कृषी सल्ला चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण मिरचीच्या जास्त नफ्यासाठी सर्वोत्तम बाजारपेठ आणि विक्री तंत्रज्ञानावर चर्चा करणार आहोत, त्यामुळे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. तुमच्या शेतीला भरभराटीच्या शुभेच्छा.